हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्ते. माझं नाव MansiPrakash. तर मी आज फिश मार्केटमध्ये गेलेली होती. मी बघा एवढ्या मोठ्या मुशा घेतल्या, त्या दोन घेतल्या मी चारशेला. ते चांगल्या मावशीकडनं साफ केला. आज आपल्याला मुशी बिर्याणी बनवायची आहे. त्याच्यानंतर मी घरी आली. घरी त्याच्यानंतर मुशी चांगली धुवून घेतली. त्याच्यानंतर मी मालवणी मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडी हळद टाकली आहे, अर्धा चमचा. हे बघा अशा प्रकारे मी हळद वगैरे टाकलेली आहे. तर त्याच्यानंतर मी टाकलं त्याच्यामध्ये लिंबू टाकलेला आहे, तो पण अर्धाच टाकला आहे लिंबू. हे बघा अशा प्रकारे चांगलं पिळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी चवीनुसार आता मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर मी अर्धा चमचा मीठ टाकला आहे. त्याच्यानंतर एक टोप घेतला, टोपामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे, तर तेल टाकलं आहे, त्यानंतर लवंग टाकलं आहे मी. लवंग नंतर मी त्याच्यामध्ये आता लसूण टाकणार आहे. हे बघा लसूण नंतर आपल्याला लसूण चांगली परतल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. तो आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे पहिला. तो लाल झाल्यानंतर मी थोडा त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. तर साईडला मी मुशीमध्ये मसाला परतून घेतला चांगल्या प्रकारे. हे बघा आपल्याला टोपामध्ये ब्राऊन कलरचा हे झाला आहे. त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकला आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला बिर्याणी मसाला पण घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी मसाला मुशी टाकलेली आहे चांगली, ती आपल्याला परतून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण मुशीला आपल्याला तेल लागलं पाहिजे आणि मुशीला तेल सुटलं पाहिजे. तर त्याच्यानंतर असे परतून घेतलं तर नंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवलं पाच मिनटं. तर झा मुशीला पाणी सुटतं गाईस, पाणी टाकू नका. तर मुशीला पाणी सुटलेलं आहे. तो आपला मसाला होता, त्यातलं मी थोडंसं पाणी टाकलं त्याच्यामध्ये, कारण की मसाला आपला चांगला लागला पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं हे झालेलं आहे. तर पाच मिनटानंतर मी बिर्याणी मसाला टाकला, मुशी बिर्याणी मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये. तर साईडला मी बिर्याणीचा बासमती तांदूळ हे करून घेतलेले, म्हणजे हे करून घेतलेले होते. ते आपल्याला साईडला आपल्याला काढायचं, आपल्याला जेवढा बिर्याणी बनवायची आहे तेवढा आपल्याला भात काढायचा आहे. तर आपली बिर्याणी झालेली आहे. हे बघा अशामध्ये. तर आपल्याला ह्याचे बिर्याणीचे थर करायचे आहेत. तर हे बघा व्हाईट भात लावायचा आहे, तो चांगला आपल्याला मिक्स करायचा आहे पहिला. मी काय मस्त टेस्ट लागते गाईस, तुम्ही एकदा करून बघा. हे बघा त्याच्यानंतर आपल्याला व्हाईट राईस टाकायचा आहे. तर त्याच्यामध्ये थोडी म-, मुशीची ग्रेव्ही टाकायची आहे आपल्याला अशा प्रकारे. ती चांगली एकत्र झाली पाहिजे ते आपल्याला एवढी. त्याच्यानंतर परत आपल्याला व्हाईट राईस लावायचा आहे. तर असा परतून घे. ही, ही बिर्याणी माझ्या पप्पांनी बनवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी वरतून कोथिंबीर लावायची आहे. बघा गाईस किती मस्त दिसते आणि आपली ही इन्स्टंट माझी अर्धा तासामध्ये झालेली आहे. ही सर्व बिर्याणी माझ्या पप्पांनी केलेली आहे. तर हा माझा चॅलेंज ब्लॉग आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व करून दाखवते एका प्लेटमध्ये. हे बघा अशा प्रकारे आपली बिर्याणी झालेली आहे गाईस, खूप सुंदर लागली. पप्पांना पण पप्पां पप्पांनी बनवलेली मला खूप आवडली. हा माझा चॅलेंज व्हिडिओ थर्ड आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नवी सबस्क्राईब नक्की करा. बाय.